पानगळती सीझन सुरू झाला की नेदरलँड्समध्ये दरवर्षी न चुकता नगरपालिकेचे लोक दारामध्ये अशा प्रकारे पिंजरे आणून बसवतात. त्यामध्ये तुमच्या दारातील जी झाडं आहेत किंवा वेली आहेत त्यांचा तुम्ही सगळा कचरा काढून त्यामध्ये टाकू शकता. पिंजरा बसवला की लक्षात येतं की आता आपल्या झाडांची कापणी करायची वेळ आलेली आहे, कारण की आता झाडांची पानं पिवळी होऊ लागतात आणि मग वाऱ्याने पावसाने ही पानं सतत खाली पडतात. त्यामुळे न चुकता आपल्याला हे काम दरवर्षी करावंच लागतं. तर आज वीकेंड आहे, आम्ही पण झाडांची ती कटाई करून घेतली. त्याचबरोबर ही आमची फेन्सिंग वॉलची जी वेल आहे ती पण कट केली, कारण त्याला खूप सारी अशी फुलं येतात आणि त्या फुलांवरती खूप साऱ्या मधमाशा बसतात. आता ही येथून जाणारा हा सारा फुटपाथ आहे आणि लोकं येताना जाताना त्यांना माशा चावू नये त्याची पण आपल्याला काळजी घ्यावी लागते. सगळं जी कटाई केलेली आहे, जी पानं पडली किंवा फांद्या पडल्या त्या सगळ्या स्वच्छ झाडूने सगळं झाडून घ्यायचं. सगळ्या फांद्या वगैरे त्या पिंजऱ्यामध्ये नेऊन टाकायच्या आणि सगळं स्वच्छ रोड करायचा. त्याचबरोबर यावर्षी आमच्या समोरच्या दारातील पण आम्हाला चार झाडं कट करावी लागली. ती झाडं छान बहरली होती, परंतु यावर्षी नाविलाजाने आम्ही ती कापली, कारण की त्या झाडांची सारी मुळं होती ती खाली जो आमचा ड्रेनेजचा पाईप जातो त्या पाईपात आतमध्ये घुसलेली आहे. त्यामुळं आम्हाला नाविलाजाने तेही झाडं कट करावी लागलेली आहेत. आता जेव्हा आम्ही गार्डन खांदून घेऊ तेव्हा त्याची खोडं आणि मुळं तेही निघून जातील. खूप नाविलाज होता, खूप सुंदर बहरलेली डेरेदार झाडं होती, परंतु ती आज आम्ही कापली.